नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती शिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी भेटणार आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक नवीन खुशखबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे कोणती? तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये बदल होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर आता आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला एकूण सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. पण शेतकरी मित्रांनो, आता सरकारने अलीकडेच एक नवीन घोषणा जाहीर केलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तर आता शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजाराऐवजी भेटणार आहे नऊ हजार. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात आपण एक घेऊया थोडीशी अपडेट जाणून.
तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सुरू होण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होईल केला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र प्रत्यक्षात आज आत्तापर्यंत जी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. सरकारकडून आश्वासन असल्यामुळे असलेल्या सुमारे तीन तीन हजार कोटी रुपये उपलब्ध करून देण्याची त तयारी अजूनही पूर्णपणे आहे, तर आता अपूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित रक्कम वेळेत मिळालेली नाही. आधीच नैसर्गिक अडचणींमुळे शेतकरी त्रस्त त्रास्त आहे, आता फारच टेन्शनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक मदतीचा उशीर त्यांच्या अडचणीत भर टाकत आहे. वेळेत निधी न मिळाल्याने खरीप हंगामातील योजने नियोजनावरील परिणाम होत आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी तातडीने कारवाई करून निधी वितरित होणे अत्यंत गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या या योजनेसाठी ॲग्रीमेंट म्हणजे शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्यात आलेले आहे. मात्र नमो शेतकरी योजनेबाबत अद्याप कोणतेही अधिकृत निदर्शन किंवा आदेश जारी केलेले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. काहींना वाटते की फक्त ॲग्रीमेंट असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल, तर इतरांना आशंका आहे की ओळखपत्र नसल्यास मदतीची रक्कम मिळणार नाही. यामुळे शेतकरी शेतकऱ्यांमध्ये आता वाद निर्माण होत आहे, आता चिंता निर्माण होत आहेत, अस्वस्थता वाढलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, शासनाने याबद्दल लवकरात लवकर स्पष्टता आणावी अशा मागणी शेतकऱ्यांकरा शेतकरी करत आहे.
या योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातील जवळपास त्र्याण्णव लाख शेतकरी या हप्त्यासाठी पात्र ठरले असून अनेक जण त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झाल्याने बियाणे, खते व इतर शेतकऱ्यांसा शेतीसाठी आवश्यक माहिती साहित्य खरेदी करण्यासाठी या मदतीची गरज असते. आता दरम्यान लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात सरकारवर मोठा आर्थिक भार पडला आहे. आता त्यामुळे काही योजनेच्या अंमलबजावणीवर परिणाम जाणवत असता असताना तरी शेतकऱ्यांच्या मदतीत खंड पडू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सातव्या हप्त्याची रक्कम लवकरच वितरित होईल. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना तातडीचे आव्हान. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना वाहन आव्हान करण्यात आलेले आहे की त्यांनी तातडीने आपले ॲग्रीस्टॅक कार्ड तयार करा करून घ्यावे. तर आता भविष्यात या कार्डशिवाय शेतकऱ्यांना शासकीय योजनेतून मिळणाऱ्या पैशांमध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना वे वेळेत हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना या प्रक्रियेकडे गंभीरताने पहा पाहत असून आता त्यांच्या मनात मोठा प्रश्न आहे की आता खरोखरच नऊ हजार रुपयांचा लाभ मिळणार की नाही? सरकारकडून या संदर्भात स्पष्ट सूचना देण्यात येत आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आधीच आपले कार्ड करून घेतलेले आहे. तर आता अनेक अजून अनेक अजूनही प्रयत्न करत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.